नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. बैलगाडा प्रेमी पंढरी शेठ फडके यांचे हृदयविकाराने निधन. पनवेलच्या विहीघरचे महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैलगाडा शर्यतीचे मालक पंढरी शेठ फडके यांचे आज पनवेल येथे हृदयविकाराने निधन झाले. पंढरी शेठ यांच्या जाण्याने बैलगाडा शर्यतप्रेमींना मोठा धक्का बसला आहे. महाराष्ट्रातील बैलगाडा शर्यतीला ग्लॅमर मिळवून देण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा होता. तसेच बैलगाडा प्रेमी गोल्डमॅन म्हणून ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. जिथे बैलगाडा शर्यत तिथे पंढरी शेठ फडके हे ठरलेले होते. बैलगाडा शर्यत पुन्हा सुरू व्हावी म्हणून त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. जवळपास चाळीस पन्नास शर्यतीचे बैल त्यांच्या दावणीला अजूनही आहेत. एकोणीसशे शहाऐंशी सालापासून वडिलांमुळे फडकेंना बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली होती. ते महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष होते. एखादा बैल नजरेत आला की कितीही पैसे लागू द्या, त्याला विकत घेणारा बैलमालक म्हणून पंढरीशेठ यांची ओळख होती. हातात आणि गळ्यात किलोभर सोने घालून बैलगाडा शर्यतीमध्ये गाडीच्या टपावरती नाच करण्यासाठी ते महाराष्ट्रभर प्रसिद्ध होते. बैलगाडा शर्यतीच्या मैदानात त्यांच्या हटके एंट्रीची, त्यांच्या सोन्याची आणि गाडीच्या टपावर बसून शर्यत बघण्याच्या आगळ्या वेगळ्या स्टाईलची चांगलीच चर्चा असायची. यामुळे त्यांना गोल्डमॅन म्हणून संबोधले जात होते. मागील वर्षी बैलगाडा शर्यतीत झालेल्या वादामुळे अंबरनाथ शहरात राहुल पाटील यांच्या गटावर अंधाधुंद गोळीबार केला होता. त्या प्रकरणी त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. गोळीबार प्रकरणानंतर पंढरीशेठ फडके हे जामिनावर सुटले होते. मात्र आज त्यांच्या निधनामुळे पनवेल, ठाणे आणि रायगड जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनतर्फे पंढरीशेठ फडके यांना भावपूर्ण श्रद्धांजली. न्यूज आवाज महाराष्ट्राचा झिरो नाईनच्या ताज्या बातम्या मिळवण्यासाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.